जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय पुण्याजवळील एक अपरिचित किल्ला पाहायला. तो किल्ला म्हणजे किल्ले ढवळगड. हा किल्ला माझ्यासाठी विशेष आहे, कारण याच ठिकाणी मी लहानाचा मोठा झालोय. ढवळगड हा पुरंदर तालुक्यातील आंबळे गावामध्ये आहे आणि आंबळे गावाला एक विशेष वारसा लाभलेला आहे. गावामध्ये देखील एक पेशवे काळातील किंवा त्याच्या अगोदरची आपल्याला काही वास्तू पाहायला मिळतात. त्या वास्तू आपण एक व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरती गड आहे आणि गडाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला गडाच्या बांधण्यासाठी जो प्रत्येक गडावरती एक आपल्याला पाहायला मिळतो चुन्याचा गाणा, तो या ठिकाणी आपल्याला एक चुन्याचा गाणा पाहायला मिळतो. ढवळगडाच्या पायथ्यापर्यंत आपण आपली कार किंवा बाईक घेऊन येऊ शकतो. पार्किंगची मुबलक प्रमाणात जागा उपलब्ध आहे आणि ढवळगड देखील चढण्यासाठी आपण पाहू शकता मागच्या बाजूला एक 15 ते 20 मिनिटाचा फक्त आपल्याला ट्रेक करावा लागेल जर आपण खालून चालत आलो तर. आणि जर गाडी इथपर्यंत जर आपण आणली तर 10 मिनिटं फक्त आपल्याला वरती जाण्यासाठी लागतील. तसं ढवळगडावरती येण्यासाठी दोन वाटा आहेत, एक पुरंदरमधील आंबळे गावातून आणि दुसरं ढवळगडाच्या त्या बाजूला एक डाळिंब म्हणून गाव आहे, उरुळी कांचनवरून आपण डाळिंब गावामध्ये येऊ शकतो आणि त्या डाळिंब गावामधून पण आपल्याला ढवळगडावरती येण्यासाठी मार्ग आहे, पण त्या ठिकाणावरून आपल्याला जास्त चालावं लागेल. आजचा गड देखील माझ्यासाठी विशेष आहे आणि आजचा दिवस देखील माझ्यासाठी खूपच विशेष आहे, कारण आज आईचा बर्थडे आहे आणि दरवर्षी आईच्या बर्थडेच्या दिवशी मी कुठेतरी एक दिवसाच्या ट्रिपला आम्ही जातो. पण आज एक माझ्या हाताने एक पुण्याचं काम घडणार आहे, तर ते पुण्याचं काम कोणतं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. मागच्या काही वर्षामध्ये ढवळगडाचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे, त्याच्यामध्येच ह्या अशा पायऱ्यांचं देखील काम करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या पायऱ्यांच्या पर्यंत आपण टू व्हीलर घेऊन येऊ शकतो. ढवळगड हा भुलेश्वर डोंगर रांगेमध्ये असून समुद्र सपाटीपासून 864 मीटर व पायथ्यापासून 100 मीटर इतक्या उंचीवरती आहे. पुणे जिल्ह्यातील सासवडपासून ढवळगडाचे अंतर हे साधारण 18 ते 20 किलोमीटर इतके आहे. गडाच्या चढायला सुरुवात केल्यानंतर मध्यभागी आपल्याला एकाच कातळात पण दोन्ही बाजूने कोरलेली हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. दरवर्षी महाशिवरात्रीला आणि श्रावणातल्या एका सोमवारी आंबळे गावातील एक पालखी येते आणि ती पालखी हा पायऱ्यांचा मार्ग आहे आणि ह्या बाजूला आपण पाहू शकता या ठिकाणी एक अवघड मार्ग आहे, तर ती जी पालखी आहे ती अवघड मार्गाने वरती नेली जाते. ढवळगड किल्ल्यावर असलेले अवशेष तो एक किल्ला असल्याचे दर्शवितात. त्यामुळे ढवळगड हा एक फक्त देवाचा गड नसून तो किल्ला किंवा दुर्ग यांच्या व्याख्येत बसणारा व लष्करी महत्त्वाचा असा गड आहे.
ढवळगडावरती येताना आपल्याला हनुमान मंदिर लागतं आणि हनुमान मंदिराच्या नंतर आपल्याला गणपतीचं मंदिर पाहायला मिळतं. सेम तसंच डाळिंबाच्या बाजून, डाळिंब गावाच्या बाजून ज्यावेळी आपण येतो तर त्या ठिकाणी पण आपल्याला एक गणपतीचं मंदिर पाहायला मिळतं. जर छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे पण किल्ले आहेत तर त्या कोणत्याही किल्ल्यावरती आपल्याला गणपतीचं मंदिर पाहायला मिळत नाही. किल्ल्यावरती गणपतीचं मंदिर हे पेशवे काळामध्ये बांधण्यात आलं. त्याच्यानंतर जे किल्ले बांधण्यात आले तर त्या ठिकाणी हे गणपतीचं मंदिर बांधण्यात आलं. तर याच्यावरून ढवळगड हा पेशवे काळामधील असू शकतो असा एक आपण अंदाज लावू शकतो. ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख इतिहास अभ्यासक पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर पुस्तकामध्ये आलेला आहे. इसवी सन 1940 साली प्रकाशित झालेले हे पुस्तक पेशवे दप्तर मधील मोडी कागदपत्रांचे वाचन करून लिहिलेले आहे. पुस्तकात भुलेश्वर डोंगर रांगेचे वर्णन करताना मल्हारगड, भुलेश्वर उर्फ दौलतमंगळ व ढवळगड या किल्ल्यांचा उल्लेख केलेला असून त्यात हे तिन्ही किल्ले पुरंदर परिसरात असल्याचे नमूद आहे. गणपती मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला गडाचा बुरुज आणि दरवाजा पाहायला मिळतो. हा नव्याने केलेला दरवाजा असून या ठिकाणी आपल्याला जुन्या दरवाजाचे काही अवशेष पाहायला मिळतात. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला पुढे उजव्या हाताला देवडी पाहायला मिळते. देवडी म्हणजे पहारेकऱ्यांसाठी असलेली खोली. आपण आता जी खोली पाहतोय त्याच्या शेजारी अजून एक खोली आहे आणि या खोलीमध्ये अलीकडच्या काळामध्ये पुजाऱ्यांच्या राहण्याची सोय केली जात होती. गडाला पूर्णपणे तटबंदी होती, पण आजच्या काळामध्ये आपल्याला फक्त काही प्रमाणात तटबंदी दिसत असून जुन्या तटबंदीचे फक्त अवशेष पाहायला मिळतात. देवडीच्या पुढे आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचे टाके पाहायला मिळते. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या राजा शिवछत्रपती या ग्रंथातही ढवळगडाचा उल्लेख आढळतो. पुरंदरचे धुरंधर या पुस्तकात ढवळगडाचे एक छायाचित्र शिवाजीराव एक्के यांनी दिले आहे. गडावरील असलेले मुख्य ठिकाण म्हणजे Dhavaleshwar मंदिर. या Dhavaleshwar मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला आपल्याला दुसरे पाण्याचे टाके पाहायला मिळते. हे पाण्याचे टाके मंदिराच्या पायऱ्यांच्या पर्यंत पोखरलेलं असून त्याच्यामध्ये एक खांब पाहायला मिळतो.
Dhavaleshwar मंदिराच्या मागच्या बाजूला एक छोटी घुमटी व त्यापुढे नंदी असून हा भाग किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीला लागून आहे. ढवळगडावरती आपल्याला मंदिराच्या मागच्याच बाजूला एक ध्यानधारणा करण्यासाठी एक अशी छोटीशी रूम पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. या खोलीच्या समोरच एक तुळशी वृंदावन आहे. ढवळगड किल्ल्याचा कालखंड कोणता असेल याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही, पण काही ठिकाणी हा किल्ला शिवकालीन असावा असे सांगितले जाते. परंतु किल्ल्यावर कोणतेही शिवकालीन बांधकाम दिसत नाही. काळाच्या ओघात ते पडले असावे. ढवळगड आणि शेजारीच असलेला मल्हारगड या दोन किल्ल्यांच्या बांधकामामध्ये खूप साम्य आढळून येते. ढवळगड किल्ल्याचा बुरुज आणि मल्हारगड किल्ल्यावरील बुरुज यात बरेच साम्य आहे. त्यामुळे हा किल्ला उत्तर पेशवाई कालखंडात बांधला असण्याची शक्यता जास्त आहे. समोर आपल्याला ढवळगडाच्या उत्तरेला असलेले डाळिंब हे गाव दिसत आहे. ढवळगडावरती आंबळे ग्रामस्थांच्या वतीने गडाच्या डागडुजीचे काम अजून देखील चालू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. गडाच्या पश्चिमेलाच असलेला हा आपल्याला आंबळे गावाचा प्रदेश पाहायला मिळतो. ढवळगडाच्या पश्चिमेला आपल्याला खूप मोठे धबधबे पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पर्यटक येत असतात. मी हायस्कूलला असताना या ठिकाणी आम्ही वनभोजनासाठी यायचो. आंबळे ग्रामस्थांच्या वतीने ढवळेश्वराची नित्यसेवा केली जाते. आज गावातील आयुष दरेकर हे सेवेसाठी आले होते. अशाच प्रकारे ही जी हातामध्ये तुम्ही कळशी पाहताय ती गावातील रोज एका नवीन घरी दिली जाते आणि त्यांच्याद्वारे मंदिराची सेवा केली जाते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथम आपल्याला सभामंडप पाहायला मिळतो व त्यानंतर मंदिराचा गाभारा पाहायला मिळतो.
ज्यावेळी आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. ज्यावेळी आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी शिवलिंगाद्वारे आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा ही शोषली जाते. त्यामुळे आपल्याला खूप ताजेतवाने झाल्यासारखे वाटते आणि याच नकारात्मक शोषलेल्या ऊर्जेमुळे शिवलिंग हे कमकुवत होत असते. आणि ज्यावेळी आपण शिवलिंगाला पाण्याने किंवा कोणत्याही द्रव्याने अंघोळ घालतो त्यावेळी या शिवलिंगातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. ढवळगडाच्या पूर्वेला म्हणजेच Dhavaleshwar मंदिराच्या समोर आपल्याला दौलतमंगळ किल्ला म्हणजेच भुलेश्वर मंदिर पाहायला मिळते आणि त्याच्याच अलीकडे आपल्याला माता कुमजाईचे मंदिर पाहायला मिळते. ढवळगडाच्या पश्चिमेला आपल्याला मल्हारगड, पुरंदर किल्ला, कानिफनाथगड हे ठिकाणे पाहायला मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी या ठिकाणी आंबळे गावातील काही निवडक वास्तू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या वास्तूंचा डिटेल व्हिडिओ मी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आंबळे गावामध्ये आपल्याला जुन्या काळातील अनेक वास्तू पाहायला मिळतात. त्यामध्ये जुन्या काळातील वाडे, नगारखाना, बारव, मंदिरे अशी बरीच ठिकाणे येतात. तसेच आंबळे गावाला पूर्णपणे तटबंदी असल्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. काही वर्षापूर्वी या बारामध्ये पोहण्याचा आनंद आम्ही घेतलेला आहे.
आंबळेगावचे मुख्य ठिकाण म्हणजे श्री काळभैरवनाथ मंदिर. मंदिराच्या बांधकामावरून आणि मंदिराचा जो परिसर आहे त्याच्या बांधकामावरून हे मंदिर फार जुन्या काळातील असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. श्री काळभैरवनाथ मंदिरासह आपल्याला गावाच्या आवारामध्ये विविध प्रकारचे जुन्या काळातील मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी जे बोललो होतो की आज मला एक पुण्याचं काम करायला मिळणार आहे, तर ते पुण्याचं काम असं की आंबळेगावामध्ये इथं सभामंडपाचं काम चालू आहे आणि या ठिकाणी मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार होणार आहे. तर त्या सभामंडपाच्या बांधकामासाठी आणि मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देवाच्या कामासाठी मला एक मदत करायला आज मिळणार आहे. आणि मी जे मदत करणार आहे, जर मला जमलं तर मी या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट अपलोड करेल. तुम्ही देखील या मंदिराच्या कामासाठी मदत करू शकता. मी बँक अकाउंट नंबर आणि त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. जर तुम्हाला शक्य झालं तर मंदिराच्या कामासाठी, देवाच्या कामासाठी तुम्ही मदत करू शकता.
मला जायचंय ना. आणि हाड.